मला असं वाटतं आता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मत देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतात एकमेकाशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष घालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. कितीही आवडलेलं काही असलं की आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष घालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावर.
सर्वोदयाला काय माहिती आहे नक्षलवादाबद्दल? कधीतरी असं जर नोटीस जे पाठवत आहेत लिगली नोटीस, तर त्याला कवडीची किंमत नाही आहे त्या नोटीसीला. परंतु जर पाहायचं असेल तर त्या नक्षलिस्ट भागामध्ये जाऊन बघा ना, नक्षलिस्टची जी संघटना आहे ती कशी काम करते, काय करते, त्यांचे कलेक्टर कसे असतात, त्यांचे मुख्यमंत्री काय असतात, हे काय विषय माहिती आहे यांना? एक सरकारच्या पॅरलल सरकार चालवण्याची ताकद ते नक्षलिस्ट ठेवत आहेत आणि ती ताकद तोडायचं काम सरकार करत आहे. त्यावेळेला त्यांना सपोर्ट केला पाहिजे. या एन जी ओच्या माध्यमातून असेल का अनेक इतर माध्यमातून असेल, ते नक्षलिस्ट आज अनेक ठिकाणी सापडत आहेत, त्यांना पकडले सुद्धा गेलेलं आहे. म्हणून ह्या विषयाला राजकारणाचा मुलामा न देता याला सिरियसली पाहिलं पाहिजे. अनेकांचे जे जीव गेले, जे पोलीस बांधव आहेत, जे त्याच्या चकमकीमध्ये मारल्या जातात, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात. अशा वेळेला ह्या गोष्टीकडे राजकारणाच्या दृष्टिकोन जे पाहतायत त्यांना मी सांगेल, जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर एकदा जा त्या पोलिसांकडून विचारा की काय माहिती याच्याबद्दलची. उगाच एखाद्याला नोटीस पाठवून आपण काहीतरी वेगळं करतोय, हा जो आविर्भाव तुम्ही करतायत, मला वाटतं हे सगळ्यात मोठी चूक आहे आणि ही महाराष्ट्रात नाही तर देशासाठी सुद्धा घातक आहे. अशा वेळेला जे रा-, सत्ताधारी आहेत किंवा जे सरकार काम करतंय त्या पोलिसाच्या पा-, पोलिसाला आपण पाठबळ देणं हे आपलं काम असलं पाहिजे.
याचं याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय, म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार. मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक असं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे.
आहे. लावा म्हणून.
संजय राऊतला सकाळचा भोंगा बोतला बोललं जातं. हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की सकाळी दहा वाजले का तो मिलचा भोंगा वाजतो ना, तसा हा भोंगा वाजवत असतो. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी जे काही बांबूचं उदाहरण दिलं होतं ते इतर माध्यमातून होतं, पण ह्यांना ते टोचलं. खऱ्या अर्थानं आम्हाला बांबू लावायची कुणाची ताकद नाही, हे आम्ही वारंवार सिद्ध केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं काँग्रेसने आणि रा राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाने या उ उबाठा गटाला लावलेला मोठा बांबू आहे आणि त्या बांबूचा त्रास यांना होत असल्यामुळं आता हे आरडत फिरतायत, बोंबलत फिरतायत, परंतु तो बांबू आता यांचा जो लावला आहे तो कधी निघणार नाही असं एकंदरीत चिन्ह आहे.